नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity YouTube चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच आता MPSC राजपत्रित सेवा पूर्व परीक्षा 2024 याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. राज्यसेवेची जी जाहिरात आहे ती नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीच्या अनुषंगाने राज्यसेवेमध्ये टोटल 205 पदांची जाहिरात आलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सेवा म्हणजे सिव्हिल इंजिनियर याच्या जवळजवळ 26 पदांची ही जाहिरात आहे आणि महाराष्ट्र वनसेवा फॉरेस्टची जी पदं आहेत ती एकूण 43 पदं आहेत. मग याच्या अनुषंगाने की याचे फॉर्म कधी सुटणार आहेत किंवा फॉर्म भरायची डेट काय आहे, एजचं लिमिट काय आहे, बऱ्याच जणांना एजच्या लिमिटसाठी प्रॉब्लेम येत होते, त्यामुळे 2 दिवस आधी ही काय झालेलं आहे ऍडव्हर्टाइजमेंट आता प्रसिद्ध झालेला आहे, जेणेकरून एजचा जो क्रायटेरिया आहे तर 2 वर्षाचा बेनिफिट मुलांना आता या ऍडच्या माध्यमातून मिळणार आहे. मी तुमचा जास्त वेळ न घेता ऍडव्हर्टाइजमेंट बद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊयात. बघा, लक्षात घ्या, नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांनी एक राजपत्रित ची जी जाहिरात आहे ती जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. या जाहिरातीमध्ये त्यांनी म्हटल्याप्रमाणे लक्षात घ्या, सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवा याचे एकूण जवळजवळ 205 पद आलेले आहेत. त्यानंतर मृदा व जलसंधारण विभाग महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा सिव्हिल इंजिनिअरच्या जवळजवळ किती पदं आहेत, 26 पदांची जाहिरात आलेली आहे. आणि महसूल व वन विभाग या विभागाअंतर्गत महाराष्ट्र वन सेवा विभाग म्हणजे फॉरेस्टच्या ज्या जागा आहेत तर 43 जागांची हे काय आलेली आहे, जाहिरात आलेली आहे. म्हणजे टोटल जवळजवळ जर जागा बघितल्या तर 274 पदांसाठी ही जाहिरात काढलेली आहे. 274 पदांसाठीची ही जाहिरात आहे. त्याच्यामध्ये सर्वाधिक जी जागा आहेत त्या सर्वाधिक जागा आलेल्या आहेत त्या राज्यसेवा याच्या अंतर्गत सर्वाधिक जागा आलेल्या आहेत 205, सिव्हिल इंजिनिअरच्या 26 जागा आहेत आणि फॉरेस्टच्या जागा आहेत 43 जागा, अशा एकूण 274 जागांची जाहिरात नुकतीच आयोगाने काय केलेली आहे, प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट स्लाइड जर आपण बघितली तर लक्षात घ्या, नेक्स्ट स्लाइडच्या अनुषंगाने सर्वात महत्वाचा पॉइंट काय आहे, तर सर्वात महत्वाचा पॉइंट की अर्ज सादर करण्याचा कालावधी. याचा अर्ज कधी सादर करायचे आहेत तर दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी 14 म्हणजे 2 वाजता, किती वाजता, 2 वाजता ते दिनांक 25 जानेवारी 2024 रात्री 11:59 पर्यंत तुम्हाला काय करायचे, फॉर्म भरायचे आहेत. म्हणजे जाहिरात जरी आज प्रसिद्ध झाली असली तरी याचे फॉर्म भरण्याचा जो दिनांक आहे तो कधीपासून दिलेला आहे, 5 जानेवारी 2024 पासून दुपारी 2 नंतर फॉर्म भरायला काय होणार आहे, सुरुवात होणार आहे. ते अंतिम डेट जी दिलेली आहे ती डेट दिलेली आहे 25 जानेवारी 2024 रात्री 11:59 हा त्याचा फॉर्म भरायचा कालावधी आहे. म्हणजे फॉर्म कधी भरायचा आहे? 5 जानेवारी, अंतिम दिनांक दिलेला आहे 25 जानेवारी. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सुद्धा कधी आहे? 25 जानेवारीच दिलेला आहे. म्हणजे फॉर्म भरायचा अंतिम दिनांक 25 जानेवारीच आहे आणि परीक्षा शुल्क जे भरायचं आहे त्याचा अंतिम दिनांक सुद्धा किती दिलेला आहे तुम्हाला? 25 जानेवारी दिलेला आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा बघा काय, भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक जर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने पेमेंट करणार असेल तर दिनांक 28 जानेवारी 2024 पर्यंत जर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने पेमेंट भरणार असाल तर. आणि त्यानंतर चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जो दिलेला आहे तो 29 जानेवारी 2024 रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये अशा प्रकारचं हे नोटिफिकेशन आहे. म्हणजे सर्वात महत्वाचं काय आहे की फॉर्म भरायची जी डेट चालू होणार आहे ती 5 जानेवारी पासून फॉर्म भरण्याची डेट चालू होणार आहे आणि अंतिम डेट जी दिलेली आहे 25 जानेवारी ही काय असणार आहे? अंतिम डेट असणार आहे. तुम्ही शक्यतो 10 जानेवारी ते 20 जानेवारी या कालावधीमध्ये काय करा, फॉर्म भरून टाका. सुरुवातीला वेबसाईट थोडीशी स्लो असते, त्यामुळे 1 2 3 दिवस जाऊ द्या आणि जास्त एंडिंग पर्यंत पण तुम्ही थांबू नका. एक 10 ते जवळजवळ 10 ते 20 जानेवारी पर्यंत तुम्ही तुमचे फॉर्म कार्य भरून घ्या. त्यानंतर लक्षात घ्या की याच्या मुख्यच्या डेट सुद्धा आयोगाने दिलेल्या आहेत. याच्या मुख्यच्या डेट सुद्धा आयोगाने काय केलेल्या आहेत, दिलेल्या आहेत. मुख्यच्या ज्या डेट दिलेल्या आहेत त्या सुद्धा आयोगाने याच्या मुख्यच्या डेट दिलेल्या आहेत. याची जी प्री होणार आहे, संयुक्त पूर्व परीक्षा जी होणार आहे ती कधी होणार आहे? 28 एप्रिल 2024 ला याची परीक्षा होणार आहे. प्री कधी असणार आहे? तर प्रीची डेट दिलेली आहे 28 एप्रिल 2024 ला याची प्री एक्झाम होणार आहे. प्रीलियम एक्झाम होणार आहे 28 एप्रिल 2024 ला. आणि याची जी मेन्स एक्झाम जी असणार आहे त्या मेन्स एक्झामचा त्यांनी कालावधी दिलेला आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा की ज्याचे जवळजवळ 205 पद आहेत, तर याची मेन्स होणार आहे दिनांक 14 ते 16 डिसेंबर 2024 ला याची मेन्स होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा ज्याची जवळजवळ 26 पदं आहेत, तर याची मेन्स होणार आहे ती कधी होणार आहे? 23 नोव्हेंबर 2024 ला याची मेन्स होणार आहे. आणि महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा 2024 याची मेन्स कधी होणार आहे? 28 ते 31 डिसेंबर 2024 ला याची मेन्स होणार आहे. म्हणजे याची प्रिलियम मात्र तिघांची 28 एप्रिल 2024 ला याची काय होणार आहे? प्रिलियम्स होणार आहे. 28 एप्रिल 2024 ला याची काय होणार आहे? प्रिलियम्स होणार आहे. लक्षात घ्या, तयारीला लागा. जवळजवळ तुमच्याकडे आता फक्त कालावधी किती राहिलेला आहे? 120 दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. 120 दिवसापेक्षा कमी कालावधी म्हणजे 4 महिन्यापेक्षा कमी कालावधीमध्ये राहिलेला आहे. ह्या 4 महिन्याचा कालावधी हा तुम्हाला आता प्री साठी असणार आहे. कारण का प्री जी आहे तुमची ती 28 एप्रिल 2024 ला याची प्रीलियमची एक्झाम होणार आहे. फॉर्म भरायची डेट त्यांनी दिलेला आहे 5 जानेवारी ही फॉर्म भरायची डेट चालू होती. अंतिम डेट जी आहे ते 25 जानेवारी ही त्याची काय असणार आहे? अंतिम डेट असणार आहे.
त्यानंतर सर्वात महत्वाचं की ज्याच्यासाठी हे ऍड 2 दिवस आधी आलेले आहे, तर एजचा जो क्रायटेरिया आहे तर लक्षात घ्या, ओपन साठी 38 हा क्रायटेरिया आहे. मागासवर्गीय यांच्यासाठी किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS असेल, अनाथ असेल यांच्यासाठी 43 असेल, प्रावीण्यपात्र खेळाडू 43 43, माजी सैनिक असतील 43 43 आणि दिव्यांग उमेदवार 45. ही काय आहे रे सर्वसाधारण एजची अट आहे. ओपन साठी किती आहे 38. त्यानंतर मागासवर्गीय अनाथ असतील किंवा EWS वाले असतील यांच्यासाठी 43 हे एज दिलेलं आहे. खेळाडू असताल तर 43 एज आहे, दोन्हीकडे सेम आहे. माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजनिष्ठ अधिकारी असताल तरी 43 आहे. फक्त जर तुम्ही दिव्यांग उमेदवार असाल तर तुम्हाला वयाची अट जी दिलेली आहे ती किती दिलेली आहे 45 वर्ष ही काय देण्यात आलेली आहे, वयाची अट तुम्हाला देण्यात आलेली आहे. सर्वात महत्वाचा मुद्दा, मुद्दा क्रमांक 2 काय म्हणलेला आहे बघा, शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग जो निर्णय घेतला होता दिनांक 3 मार्च 2023 नुसार कमाल मर्यादेत 2 वर्ष इतकी शिथिलता देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला 2 वर्ष इतकी काय करण्यात आली, शिथिलता देण्यात आलेली आहे. म्हणजे जर ओपनचं तुमचं एज 38 असेल तर 38 प्लस 2 म्हणजे असं किती रे 40 वर्ष, 40 वर्षाचे काय असणार आहे 8 असणार आहे. प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही 2-2 वर्ष आता वाढवू शकता. प्रत्येक याच्यामध्ये काय करू शकता तुम्ही 2-2 वर्ष वाढवू शकता. एवढी शिथिलता मात्र तुम्हाला दिलेली आहे. तो निर्णय जो झाला होता 3 मार्च 2023च्या अनुसरून जो निर्णय झाला होता की ज्याच्यामध्ये एकची क्रायटेरिया आहे 2 वर्षाची काय करण्यात आली होती, शिथिलता देण्यात आलेली होती. म्हणजे 38 प्लस 2 40 हे ओपन साठी काय असणार आहे, एज लिमिट असणार आहे. मग बाकीच्यांसाठी याच्यामध्ये तुम्ही प्लस 2 प्लस 2 करा, हे तुमच्यासाठी काय असणार आहे एज लिमिट याचं मात्र असणार आहे. चला नेक्स्ट, मग काही हे 7 ते 8 पद आहेत याची जागा आलेल्या आहेत. DYCO BDO च्या जवळजवळ 27 पद आहेत. वित्तीय व लेखाच्या 40 पद आहेत. प्रकल्प अधिकारी याची 3 पदं आलेली आहेत. उद्योग उपसंचालक याच्या जवळजवळ 7 पदांची जाहिरात आलेली आहे. सहाय्यक कामगार आयुक्त 2 पदांची जाहिरात आहे. कक्ष अधिकारी 19 पदांची जाहिरात आहे. असिस्टंट बीडीओ जवळजवळ 21 पद आलेले आहेत. ACP excise ACP चं 1 पद आहे. स्किल डेव्हलपमेंट ऑफिसर याच्या 3 पदांची जाहिरात आलेली आहे. गव्हर्नमेंट लेबर ऑफिसर याची 2 पदांची जाहिरात आलेली आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी 4 आणि सर्वाधिक जागा ज्या आलेल्या आहेत ते निरीक्षक अधिकारी 76 पद ही निरीक्षक अधिकारी याच्यासाठी आलेले आहेत. अशी ही 205 पदांची राज्यसेवेच्या अनुषंगाने जाहिरात आलेली आहे. अशी ही 205 पदांची राज्यसेवेच्या अनुषंगाने ही जाहिरात आलेली आहे. कळालं? जाहिरातीचे मेन मेन मुद्दे कळाले तुम्हाला की फॉर्म भरायचा आहे 5 जानेवारीला, अंतिम दिनांक आहे 25 जानेवारी. त्यानंतर 28 एप्रिलला याची काय होणार आहे रे प्री होणार आहे आणि याची जी मेन्स होणार आहे ती डिसेंबरमध्ये याची मेन्स होणार आहे. 120 दिवसांचा कालावधी आहे, कमी कालावधी आहे. आता या कमी कालावधीमध्ये खूप जोमाने, खूप जोरात काय करायचं आहे, अभ्यासाची तयारी करायची आहे. एकही दिवस आपला वाया घालवायचा नाही. इथून पुढचा प्रत्येक एक न एक दिवस आपल्यासाठी काय असणार आहे, महत्वाचा असणार आहे. लक्षात घ्या, आलेल्या संधीचं सोनं करा. जागा कमी किंवा जास्त त्यापेक्षा तुम्हाला जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं मात्र तुम्ही काय रे सोनं करून घ्या. चला, तुमच्या कमेंट्स काय आहेत त्या कमेंट्स मी वाचतो आहे, कमेंट्स कडे माझं लक्ष आहे. आपल्याकडे MPSC राजपत्रित पूर्व परीक्षा याच्या अनुषंगाने राज्यसेवा असेल, अभियांत्रिकी असेल, वनसेवा असेल, कृषी सेवा असेल किंवा FSO असेल, याच्या अनुषंगाने आपल्याकडे ऑनलाईन प्लस ऑफलाईन बॅच ही चालू झालेली आहे. या बॅचचा टायमिंग आहे दुपारी 2 ते 6. ड्युरेशन असणार आहे 4 महिन्याचं, 120 दिवसांचं काय असणार याचं ड्युरेशन असणार आहे. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला काय करून काय काय देतोय, ही बॅच का जॉईन करायची आहे, तर याच्यामध्ये आम्ही तुम्हाला प्रिंटेड नोट्स देतोय, टेस्ट सिरीज तुम्हाला दिली जाते आणि वीकली क्लास टेस्ट सुद्धा तुमची या बॅचच्या माध्यमातून घेतली जाणार आहे. संधी आलेली आहे, आलेल्या संधीचा उपयोग करून घ्या. जर तुम्ही आतापर्यंत बॅचेस केल्या नसतील तर ही बॅच मात्र तुम्ही नक्कीच जॉईन करा. ही जी बॅच आहे तुम्ही ही बॅच मात्र नक्की जॉईन करा. चला पुढे बघा, मग ह्या आमच्या फॅकल्टी आहेत की महाराष्ट्रातील सर्वोत्तम फॅकल्टी आहेत. प्रत्येक विषयासाठी तुमच्यापुढे तज्ज्ञ फॅकल्टी असेल, हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, सायन्स असेल, त्यानंतर CSATचा पार्ट असेल, प्रत्येक ठिकाणी काय असणार आहे त्या त्या विषयातले तज्ज्ञ फॅकल्टीच्या द्वारे तुम्हाला मार्गदर्शन केलं जाणार आहे. ही बॅच सुरू होती आपली 8 जानेवारी 2024 पासून. जर तुम्ही ऑनलाईन ऍडमिशन करणार असेल तर फीज आहे 2500 आणि जर तुम्ही ऑफलाईन ऍडमिशन करणार असेल तर फीज आहे 7000. ही प्रीलियमच्या बाबत मी बोलत आहे. ही जी आपली बॅच असणार आहे ही प्रीलियमची बॅच असणार आहे. बॅच चालू होती 8 जानेवारीला. रोज डेली 4 तास तुम्हाला शिकवलं जाणार आहे. 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण ही बॅच तुमची पूर्ण करून देत आहे. याची ऑनलाईनची फीज आहे ती 5200 ही याची ऑनलाईन फीज आहे आणि जर तुम्हाला ऑफलाईन बॅच करायची असेल तर 7000 रुपये ही आपली फीज आहे. याच्या ऍडमिशन आता चालू झालेले आहेत. लक्षात घ्या, ह्या ज्या फीज ठेवलेल्या आहेत ते विद्यार्थी हिताचा विचार करून कमी याच्यामध्ये विद्यार्थ्यांना आपण जास्तीत जास्त आणि क्वालिटीचा देण्याचा प्रयत्न ह्या बॅचच्या माध्यमातून आमचा असणार आहे. या बॅचेसला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. जर तुम्ही पुण्याच्या परिसरामध्ये असाल तर 9370423472 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा तुम्ही आमच्या the infinity academy, Shirda complex, Shastri road, Axis bank शेजारी, नवी पेठ हा आमच्या ऑफिसचा पत्ता आहे. ऑफिसला नक्कीच तुम्ही व्हिजिट देऊ शकता. तुम्ही जर नाशिकच्या परिसरामध्ये असाल तर लक्षात घ्या, 9028089595 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. आमचा नाशिकचा ऑफिसचा पत्ता आहे the infinity academy, Upadhyay classes building, Ashok Stambh, Nashik. आणि जर तुम्ही नागपूरच्या परिसरामध्ये असाल तर लक्षात घ्या, the infinity academy, Tapoch building, Vaidnath Chowk जवळ, नागपूर हा आमच्या नागपूरच्या ऑफिसचा पत्ता आहे. संधी चांगली आलेली आहे, आलेल्या संधीचं काय करून घ्या, तुम्ही सोनं करून घ्या.
ठीक आहे, आजचा विषय एवढाच होता की राज्यसेवाची जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीच्या नोटिफिकेशन मधले जे जे महत्वाचे महत्वाचे पॉईंट होते, म्हणजे ते ऑनलाईन फॉर्म भरायचे असेल, जागा किती आहेत किंवा एजचा जो फायदा आहे तो तुम्हाला या जाहिरातीच्या माध्यमातून नक्कीच मिळणार आहे. याचे छोटे छोटे जे पार्ट आहेत, पात्रता वगैरे, याचा व्हिडिओ नक्कीच आपल्या ह्या चॅनलवर येत राहील. आपल्या चॅनलला लाईक करा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद.